नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय चुलीवरची उकडीची बिना पाण्याची मसाला वांग, मसाला वांग्याची भाजी. तर हे बघू शकता, सर्वात प्रथम आपण वांगे चिरून घेतलेत. एकदम फ्रेश फ्रेश रानातली वांगे आहेत आणि ते आहेत ते एकसारखे आकाराचे आपण कट करून घेतले आहेत आणि एका वांग्याचे आपण चार भाग करून घेतले आहेत, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये मसाला भरता येईल. तर हे बघू शकता तुम्ही, हिरव्यागार देठाची मस्त अशी हिरवी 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 वांगी घेतलेली आहे ती. आणि आता इकडं खलबत्त्यामध्ये जिरे वाटायचं काम चालू आहे आणि त्यामध्ये आता आपण लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आधी जिरे वाटून घेतली, त्याच्यामध्ये टाकले लसणाच्या दहा ते पंधरा पाकळ्या. त्याच्यानंतर कोथिंबीर आहे ती कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे आणि वाटून घ्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही, छान प्रकारे याचं मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे व्यवस्थित एकजीव झाल्याच्यानंतर आपल्याला पाणी उकळून पाणी गरम करायचं आहे, जेणेकरून त्यात आपल्याला वांगी उकडवायची आहेत. हे बघू शकता, मस्त अशी भरलेली वांगी जी आहेत ती उकडीच्या चाळणीमध्ये ठेवून मस्तपैकी ग त्या वाफेवरती आता आपल्याला ठेवून घ्यायचे, जेणेकरून ती चांगले वाफवले जातील. हे बघू शकता तुम्ही. आणि ज्यावेळेस आपण वांगं वाफवून घेतो त्यावेळेस आपल्याला जास्त तेलाची पण गरज पडत नाही, जास्त पाण्याची पण गरज नाही. ते इकडे बघू शकता, शेंगदाण्याच्या कुटामध्ये घरचं लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला अजून काय ॲड करायचे असतील मसाले ते देखील तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, म्हणजे वांग्याच्या क्वांटिटीनुसार, आणि थोडंसं एक चमचाभर तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि हे तेल टाकल्याच्यानंतर जो कुटून घेतलेला खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला जो मसाला आहे तो आपल्याला त्यामध्ये मिक्स करून सगळा मसाला जो आहे तो एकजीव करून घ्यायचा आहे. तर हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं सगळं मिश्रण झालेलं आहे आपलं. आणि त्याच्यानंतर हे सगळं व्यवस्थित करायचं, त्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही आहे. हे मसाले जे आहे त्या मसाल्याद्वारे पाणी टाकायची गरज नाही पडत, त्यामुळेच आपला मसाला आहे तो ओला होतो. व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता. आणि त्यामध्ये आता ही वांगी जी आहेत आपण कापून घेतलेली, कट करून घेतलेली, ती स्वच्छ धुतलेली आहेत. त्यामध्ये हे जे वांगे आहेत ते भरून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, असे व्यवस्थित असं व्यवस्थित भरून घेतल्याच्यानंतर कढई घ्यायची, त्याच्यामध्ये तेल टाकायचे, जिरे टाकायची आणि घरचं जे आपला मसाला आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर जे आपण भरून उकडून घेतलेली जी वांगी आहेत ते एक एक वांगं आपल्याला त्यामध्ये सोडून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि हे वांगं इतकं चविष्ट आणि एवढं टेस्टी लागतं ना, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. हे बघू शकता, व्यवस्थित असं त्याला परतून घ्यायचं आहे. आणि परतून घेताना आपल्याला पाच ते दहा मिनटं त्याला वाफेवर पण ठेवायचं आहे. परत तुम्ही दहा ते पंधरा मिनटासाठी झाकून ठेवू शकता. तर हे बघू शकता, आपली वांग्याची भाजी तयार आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.